श्री गणेशाय नमः. मनाचे श्लोक. श्लोक क्रमांक सात. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसिरे नीववावे. जय जय रघुवीर समर्थ. इथे एक शब्द वापरलेला आहे, मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे. मला आठवतं परवा मी सांगताना एक उर्दू म्हण म्हटली होती की हिम्मत मर्दा तो मदद खुदा. त्याच्यानंतर अजून एक मला उर्दू म्हण अशी आठवते की शेर आहे ॲक्च्युली, तो सुंदर अशा प्रकारचा शेर आहे. आता है तुफा तो आने दो, कश्ती का खुदा खुद हाफिज है, मुमकिन तो इन मौजे के साथ, मुमकिन तो नहीं इन मौजों के साथ बहता हुआ साहिल आ जाए. म्हणजे बरोबर आहे, इतकं देवावरती विश्वास असला पाहिजे, इतकं धैर्यवान असलं पाहिजे. आ काय होईल ते होते रामा, तू माझ्या सोबत आहेस ना, तू माझ्या साथ आहेस ना, तुझी साथ आहे ना माझ्या आयुष्यामध्ये. आणि म्हणून म्हणतात की गुरुची साथ आणि देवाचा हात आपल्याला माहिती आहे. म्हणून स्वतः धैर्यवान असलं पाहिजे. बाकी समाजामध्ये आपण अशी भरपूर मंडळी बघतो की जी आपण कुठलंही एखादं चांगलं काम करायला गेलं की ती लोक टपलेली असतात. आपण आपल्या संकल्पापासून कसं दूर जाऊ, कसं आपलं धैर्य सुटल, कसं आपण त्या सत्य संकल्पापासून आपण पूर्णपणे दूर निघून जाऊ, हे लोक टपलेली असतात. आणि म्हणून त्यांचा सारखा तो प्रयत्न असतो आणि म्हणून ते मना बोलणे नीच शोषित जावे आणि म्हणून ते बऱ्याचशा प्रकारचं आपल्याला दूषण ते लावत असतात अनेक प्रकारची. आपल्याला माहिती आहे संतांचं, कोणत्याही संतांचं उदाहरण घ्या, नाथ महाराजांचं घ्या, तुकाराम महाराजांचं घ्या किंवा ज्ञानेश्वर महाराजांचा घ्या किंवा समर्थ रामदास स्वामींचं घ्या, कसे बोलत होते लोक, पण त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं का? स्वतःचा जो संकल्प होता, जो दृढ संकल्प होता, तो त्यांनी सत्य संकल्प करून दाखवला आणि त्यांनी त्यांचा स्वधर्म साधला. सत्य संकल्पातून पुढे स्वधर्माकडे त्यांनी वाटचाल केली. पण कुठेही त्यांनी असं समाजाबद्दल एकाही संतांनी त्यांच्या ग्रंथात लिहिलेलं नाहीये की मला समाजाने त्रास दिला. म्हणून स्वय सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसिरे नीववावे. इथं मस्त सांगितलेलं आहे की स्वय सर्वदा नम्र वाचे वदावे. किती नम्रता होते ज्ञानेश्वरांमध्ये, ज्ञानेश्वर महाराजांमध्ये. जेव्हा आपण ज्ञानेश्वरी वाचतो एक एक शब्द काय सुंदर त्यांनी सांगितलं. आणि मना सर्व लोकांसिरे नीववावे. नीववावे म्हणजे त्यांच्याशी त्या पद्धतीनं दयाळूपणाने, मायाळूपणाने त्यांच्याशी तसं वर्तणूक करावं.
हे झालं इथपर्यंत. आता माझे सद्गुरुनाथ पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरू समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज यांनी जो एक ग्रंथ लिहिला एकोणीसशे चौसष्ट साली तो प्रकाशित झाला. त्या ग्रंथाचं नाव आहे संपर्क आणि त्याच्यामध्ये त्यांनी तीन खंड लिहिलेले आहेत. एक आध्यात्मिक, दुसरं अधिभौतिक आणि तिसरं अधिदैविक. आध्यात्मिकामध्ये एकूण त्रेचाळीस सूत्र आहे आणि मला तर असं वाटतं की हे पहिलं जे याच्यामध्ये यांनी सांगितलेले की मनाश्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, हा पूर्ण श्लोक म्हणजे याचं पूर्ण सार आहे. त्यातनं कसं वागावं हे सहजच आपल्यासारख्या साधकाला कळून येईल. आणि म्हणून डॉक्टर पारनेरकर महाराज एका ठिकाणी असं म्हणतात की माणसाच्या हातून अक्षम्य अशी जरी एखादी लज्जास्पद गोष्ट घडली त्यामुळे सारं आपलं आयुष्य वाया गेलं, अशी फुकट गेलं, अशी भलतीच वेडगळ समजूत करून घेऊ नये. लोक निंदा करतील, नावे ठेवतील, हे सगळं होणार, त्या जगाची चूक नाही. पण आत्मविश्वासाने देवावरती पूर्णपणे श्रद्धा ठेवून आपण आपलं जीवनक्रम आपण आपला प्रयत्नपूर्वक चालू ठेवावा आणि चुकांचा परिणाम कायम स्वरूपाचा तो आपल्या मनावरती तो राहत नाही. माणसाची गोष्ट लक्षात येत नसल्याने तो भेकड आणि कष्टी बनतो आणि म्हणूनच असा मनुष्य स्वभाव आहे. आणि म्हणून ज्या पुण्यवानाने सर्वप्रथम परमेश्वराला पतित पावन म्हटलेलं आहे तो किती विशाल प्रतिमेचा असावा. गोष्ट घडत असतात, होऊन जाते. एखादी अक्षम्य अशा प्रकारची जरी चूक झाली तरी सुरुवातीला काही वेळा लोक नावं ठेवतील, निंदा करतील, पण तरीही आपण आपला जो स्वधर्म आहे त्या स्वधर्मापासून आपण कधीही दूर जाऊ नये. आणि दुसऱ्या ठिकाणी ते असंही सांगतात की आता याच्यातली जी दुसरी ओळ आहे ती त्यासाठीच आहे की काय, की मना बोलणे नीच शोषित जावे. बरोबर आहे, मना बोलणे नीच शोषित जावे. आता जरी लोक तसे वागले तरी त्याचा परिणाम आपल्या मनावरती कुठपर्यंत होऊ द्यायचा, किती होऊ द्यायचा. त्याचं महाराजांनी, रामचंद्र महाराजांनी संपर्क ग्रंथातल्या आध्यात्मिक यातल्या खंडातल्या पाचव्या सूत्रात मोठं छान सांगितलेलं आहे की पारा असतो पारा, पारा जर जमिनीवर सांडला तर त्याची चट दिवशी गोळी तयार होते आणि तिथं जर ते तेलाचा एक थेंब जर पाण्यात पडला तर तो त्याचा पूर्ण पाण्याचा पृष्ठभाग तो व्यापून टाकतो. मग आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपण एवढंच दुःख स्थान द्यायचं, झालं झालं, घडली घडली घटना घडून गेली, ठीक आहे, पण मग त्या एका घटनेमुळं पूर्ण आयुष्यावरती त्याचा परिणाम होऊ द्यायचा का? नाही होऊ द्यायचा. त्याच्यानंतर महाराज अकराव्या सूत्रामध्ये मोठं छान सांगतात की तृषार्तास पाणी, तृषार्तास पाणी, भुकेलेल्यास अन्न आणि घाबरलेल्यास धीर द्यावा अशी धर्माज्ञा आहे. आता पाणी आणि अन्न ही गोष्ट ठीक आहे, घाबरलेल्याला धीर द्यावा म्हणजे कोणाला धीर द्यावा? जो धैर्यवंत आहे त्याला. पण जो घाबरट आहे त्याला जर आपण धीर द्यायला गेलो तर तेच पुन्हा एका ग्रंथात सांगतात की बुडणाऱ्या सहानुभूती म्हणजे त्याच्यासोबत बुडणे नव्हे.
पण तो जुळ मुळातच जो घाबरट आहे, जो भित्रा आहे, त्याला सहानुभूती द्यायची का? नाही नाही, त्याला सहानुभूती नाही द्यायची. म्हणून या सर्व गोष्टींचा जेव्हा आपण आमच्या जीवनामध्ये आपण अभ्यास करू तेव्हा आपल्याला हे गोष्ट सर्व लक्षात येते. आणि एवढं सर्व जरी केलं तरी जेवढा केवढा समाजामध्ये आपल्याला सदा सर्वदा नम्र वाचे वदावे, बस अत्यंत नम्रपणाने आपण आपलं मार्गक्रमण करत जायचं. लोक कुठपर्यंत, जोपर्यंत त्यांचा स्वार्थ आहे तोपर्यंत लोक चांगलं म्हणतील. सुरुवातीचा एक टप्पा असा येतो की लोक आपल्याला आपल्या स्वधर्मापासून, आपल्या सत्य संकल्पापासून दूर खेरण्याचा लोक प्रयत्न करत असतात. नंतरचा एक काळ असा येतो की त्यांचा जर कधी काही त्याच्यामध्ये अल्प स्वल्प स्वार्थ जर अडवायचा असेल तर ते कदाचित तोंडावरती चांगलं पण बोलून जातील, हे नाही नाही तुम्ही फार छान आहे, तुम्ही फार मस्त आहे, हा तुम्ही तुम्ही होते म्हणून झालं, नाही तर काही शक्य नव्हतं, हो, हे तुमच्यामुळं झालं. त्यांचा स्वार्थ असला की ते बोलतील. आणि तिसरी एक अशी परिस्थिती येते की नंतर नंतर मग समाज लक्षही देत नाही, पण तरीही आपण आपलं वागणं जे आहे इथं नम्र, सर्वदा नम्र वाचे वदावे. नेहमी आपल्या मुखामध्ये चांगले वाक्य आले पाहिजे, कारण आपल्याला माहिती आहे आपण जिथं राहतो, ज्या वास्तूत आपण राहतो तो वास्तुपुरुष नेहमी तथास्तु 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 म्हणत असतो. आणि म्हणून की काय आपण असा प्रयत्न करावा की चांगले शब्द आपल्या मुखामध्ये यावे, आणि त्याच्याकरता अत्यंत सुंदर अशा प्रकारची आज्ञापालन आणि नम्र वर्तणूक आपली असली पाहिजे. सदाचार नित्य आपल्या हातून घडावा आणि मना सर्व लोकांशी रे नीववावे. आणि म्हणून सर्व लोकांशी जे ते अत्यंत दयाळूपणाने, साक्षेपाने आपण त्यांच्याशी जवळीक साधावी, त्यांच्याशी संवाद साधावा. सद्गुरु कृपेने जे मला सुचलं ते मी इथे मांडण्याचा प्रयत्न केला. जय जय रघुवीर समर्थ, जय पूर्णवाद.